Hello friend, नमस्ते. कशा आहात तुम्ही? माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी ह्या ठिकाणी खूप सुंदर अशी स्लीव्ज डिझाईन करून दाखवत आहे. तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता. साधारण मी स्लीव्जची उंची सहा इंच ठेवले. नॉर्मल स्लीव्ज या ठिकाणी मी कट करत आहे. जसं की तुम्ही साधे छोटे स्लीव्ज कट करता त्याच पद्धतीने आपण ह्या ठिकाणी कट करून घेणार आहोत. कट मी डायरेक्ट कपड्यावरती करत नाही, तर पेपरवरती करून घेत आहे. तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकतात. अशा पद्धतीने आपण पेपरवरती साधारण कट करून घेत आहोत. खालच्या साईडनं अर्धा इंच असा गोल आकार देऊन घ्यायचा. तर आपण ह्या ठिकाणी खालच्या साईडला अर्धा ते एक इंच गोल आकार देऊन घेतलेला आहे. तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकतात. तर अशा पद्धतीने खालच्या साईडला गोल आकार देऊन आता ह्या ठिकाणी तीन पार्टमध्ये ह्याची कन्वर्ट करून कटिंग करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ह्या तीन पार्टमध्ये कट केलेले आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. ह्या ठिकाणी आपण साडेसहा इंचाची स्लीव्ज कट केल्या, दोन दोन इंचावरती कटिंग करून घेतलेली आहे आणि वरच्या साईडला अर्धा इंच मार्जिन म्हणून ठेवून घेतलेली आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी आपण स्लीव्जला आकार दिलेला आहे. आता आपण ह्या ठिकाणी कट करून घेत आहोत. तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकतात. तर हे पहा, अशा पद्धतीने मी सर्व साईडने कट करून घेतलेले आहे. तीन भागमध्ये डिवाइस करून या ठिकाणी कट करून घेतलेले आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात. तर आता आपण कपड्यावरती कटिंग करून घेणार आहोत. तर ते कशा पद्धतीने करायचे आहे तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात. ब्लाऊज शिवून उरलेल्या कपड्यामध्ये ह्या ठिकाणी मी स्लीव्ज कट करून घेत आहे. तर स्लीव्ज कट करते वेळेस मी कशा पद्धतीने ह्या ठिकाणी ठेवून कट करून घेत आहे तुम्ही पाहू शकतात. अशा पद्धतीने आपण यावरती ठेवून एक्स्ट्रा वाढवून कट करून घेणार आहोत. तर हे पहा, अशा पद्धतीने या ठिकाणी आपण कट करून घेणार आहोत. सर्वात आधी मी एक स्लीव्ज कट करून घेत आहे, जे की नॉर्मल स्लीव्ज असेल ते ह्या पद्धतीने या ठिकाणी कट करून घेत आहे. नाहीतर एक्स्ट्रा आणखी फॅब्रिक वाढवून ह्या ठिकाणी कट करू शकतात. तर हा जसाच तसा ठेवून घ्यायचा आणि त्या ठिकाणी आता कट करून घ्यायचा स्लीव्ज. हे पहा, अशा पद्धतीने. आणि वरच्या साईडला मी थोडंसं वाढवून घेतलेलं आहे, कारण की त्या ठिकाणी वेल स्लीव्ज तयार होते आणि थोडंसं आदर दिसते, त्यामुळे खूप छान लुक होतो. आता एक पार्ट, पहिला पार्ट कम करून घ्यायचा. तर पहिला कट आपण सहा इंचाचा केला आहे. आता हे जवळपास चार इंचाचा कट आहे. दोन पार्टमध्ये जसा तशी स्लीव्ज काढून घ्यायची, जे पहिल्यांदा काढून घेतलं तो अर्धा इंचाला वाढून तशाच पद्धतीने ह्या ठिकाणी सुद्धा ही स्लीव्ज कट करून घ्यायची. आता नेक्स्ट स्टेप म्हणजे ह्या ठिकाणी आता एक भाग आणखी आपण कम करून त्या ठिकाणी दुसरा सुद्धा पार्ट तयार करून घेणार आहोत. तर हे पहा, अशा पद्धतीने हे दोन पार्ट ठेवून दोन स्लीव्ज कट करून घेतलो आहे. सेंटरवरती मार्किंग करून घेतलेली आहे, म्हणजे नंतर ओळखू येण्यासाठी. तर असे हे दोन लेअर तयार झालेले आहे. आता आपण तिसरा लेअर काढून घेणार आहोत.
आपण तिसरा लेअरसुद्धा ह्याच पद्धतीने काढून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपले ह्या ठिकाणी कटिंग झालेले आहेत. आता नेक्स्ट स्टेप आपण ह्या ठिकाणी जॉईन करून घेणार आहोत. तर हे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, सेंटरवरती आपण मार्किंग केल्यानं ओळखू येत आहे तो ओपन भाग आणि हा जॉईन करायचा भाग आहे. तर अशा पद्धतीने आपले खूप सुंदर असे स्लीव्ज तयार होणार आहे. त्याआधी आपण ह्या स्लीव्जला गोट लावून घेणार आहोत. गोट लावा किंवा पट्टी लावून त्यावरती गोटा लेस लावून घेऊ शकतात. तर ह्या ठिकाणी मी गोट लावून घेत आहे, तुम्ही सुद्धा त्याच पद्धतीने ह्या ठिकाणी गोट लावू शकतात. तर मी ह्या ठिकाणी पट्टी लावून ह्या ठिकाणी गोट लावण्यास सुरुवात केलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण ही पट्टी लावून घेत आहोत. तर ह्या ठिकाणी पाहू शकतात पट्टी लावून झालेली आहे. आता मी ह्या ठिकाणी गोट लावण्यास सुरुवात करत आहे. पट्टी खालच्या साईडला फोल्ड करून ह्या ठिकाणी आपण गोट लावून घेत आहोत. तर ह्या ठिकाणी आपला गोट खूप सुंदर तयार होत आहे, तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकतात. तर हे पहा, अशा पद्धतीने आपला नाजूक असा गोट तयार झालेला आहे. तुम्ही मॅचिंग म्हणून दुसरा सुद्धा कलर लावू शकतात, पण मी ह्या ठिकाणी प्लेन ग्रीन कलरचा कलर लावून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकतात. तर अशाच पद्धतीने दुसऱ्या ह्याच्यावरती सुद्धा आपण गोट लावून घेत आहोत. तर ह्या ठिकाणी मी गोट लावून घेत आहे. तर मी ह्या ठिकाणी दोन वरती गोट लावून घेतलेली आहे, तिसऱ्या पार्टवरती सुद्धा गोट लावून घेणार आहे. तर अशा पद्धतीने तिन्हीवरती गोट लावून घ्यायची आहे. त्याआधी मी ह्या ठिकाणी दोन्ही पार्ट जॉईन करून घेत आहे. हे पहा, अशा पद्धतीने सेंटरवरतून हे दोन्ही पॉईंट जॉईन करून घेत आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा या ठिकाणी जॉईन करून घ्या. तर हे पहा, हे असे आपले दोन पार्ट जॉईन करून झालेला आहे. तिसरा पार्ट सुद्धा आपण जॉईन करणार आहोत. त्याआधी तुम्ही ह्या ठिकाणी स्लीवचा आकार पाहू शकतात, खूप छान दिसत आहे. तीन पार्ट तयार केल्यानंतर सुद्धा अगदी खूप छान दिसणार आहे. तर तिसऱ्या पार्टवरती सुद्धा गोट लावून घेत आहे ह्या ठिकाणी.
तर आपण ह्या ठिकाणी तिन्हीवरती गोट लावून घेत आहोत. गोट लावल्यानंतर त्याच पद्धतीने आपण हे तिन्ही पार्ट जॉईन करून घेणार आहोत. जसे की आपण दोन पार्ट जॉईन केलेले होते तशाच पद्धतीने आपण हे तिन्ही एकावरती एक ठेवून अशा पद्धतीने सेंटरवरती शिलाई घालून जॉईन करून घेणार आहोत. तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता ह्या पद्धतीने हा पहा अशा पद्धतीने हा पार्ट एकमेकावरती ठेवायचा आणि व्यवस्थित असा जॉईन करून घ्यायचा. तर हे पहा खूप छान असा जॉईंट होत आहे. तर हे पहा अशा पद्धतीने आपली ही स्लीव्ज तयार झालेली आहे. तर ही स्लीव खूप छान दिसत आहे, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. वेअर केल्यानंतर सुद्धा अगदी भा भारी दिसेल. तर आपण ह्या ठिकाणी ह्याच पद्धतीने दुसरी स्लीव सुद्धा तयार करून घेणार आहोत. हे तिन्ही पार्ट अशाच पद्धतीने आधी गोट लावून घ्यायचा, नंतर मार्किंग करून त्या ठिकाणी व्यवस्थित असं जॉईन करून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात. आता मी ह्या ठिकाणी दुसरा सुद्धा स्लीव्ज तयार करून घेत आहे. तर हा स्लीव्ज डिझाईन कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही स्लीव्ज डिझाईन खूप छान होणार आहे, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पाहू शकतात. तर सध्या ही ट्रेंडिंग अशी स्लीव्ज डिझाईन आहे. तर हे पहा दोन्ही स्लीव्ज आपले ह्या ठिकाणी तयार झालेले आहेत. वाव, खूप छान. Bye bye.